नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे जी के टू फोर मराठी या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, बृहन्मुंबई महानगरपालिका भरती संदर्भातील निकाल जो आहे तो जाहीर करण्यात आला. पहिले प्रथम अँसर की लावण्यात आली होती, त्यानंतर सेकंड अँसर की लावण्यात आली आणि आता मेरिट लिस्ट सुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. तर त्यामध्ये तुम्ही तुमचं नाव अवश्य चेक केलेलं असेल. जर तुम्ही अजून रिझल्ट चेक केला नाही तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे किंवा बी एम सीच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन देखील तुम्ही तुमचा रिझल्ट जो आहे तो पाहू शकता. आता रिझल्टमध्ये त्यांनी काय काय मेन्शन केलेलं आहे, त्यांनी मेन्शन केलेलं आहे ते म्हणजे तुमचा रॉ स्कोर आफ्टर म्हणजे सेकंड अँसर की नंतर जो काही रॉ स्कोर आहे तो त्यांनी सांगितला. त्यानंतर तुमचा जो नॉर्मलायझेशन झालेला स्कोर आहे तो देखील त्यांनी सांगितलेला आहे. तर दोन्ही स्कोर त्यांनी दिले, कोणतं सूत्र वापरलेलं आहे त्याची देखील माहिती दिली, कोणत्या शिफ्ट कशा होत्या त्याची देखील माहिती दिली. पण इथे सर्वात महत्त्वाचा पॉईंट हा आहे की कट ऑफ नेमका किती जाणार, कारण की कट ऑफचा जर प्रश्न आपण पाहिला तर नॉर्मलायझेशन जे आहे ते दहा पंधरा मार्कांपर्यंतचं अपेक्षित होतं, जास्तीत जास्त वीस मार्कांपर्यंतचं. पण बी एम सीची परीक्षा देखील अनेक शिफ्टमध्ये झाली होती, त्याच्याने इथे देखील नॉर्मलायझेशनचा जो आहे तो ताळमेळ आपल्याला बसलेला दिसतो आणि जवळपास तीस ते पस्तीस मार्कांचं नॉर्मलायझेशन झालेलं आहे. विद्यार्थ्यांचे तीस ते पस्तीस मार्क्स वाढलेले आहेत, हे आपण आता समोर पाहणारच आहोत. पण तीस ते पस्तीस मार्क जर वाढत असतील तर याच्यावरून तुम्ही एक अंदाज लावू शकता की कट ऑफ हा कितीपर्यंत जाणार आहे. इथे पहा, सर्वात प्रथम कट ऑफसाठी आवश्यक आहे आपल्याला त्या म्हणजे जागा, की कोणत्या कॅटेगरीच्या किती जागा आहेत. कट ऑफ तर आपण पाहणारच आहोत, रिझल्ट देखील पाहणार आहोत, पण त्यापूर्वी जागा पहा, कारण की जागेवरूनच तुमचा कट ऑफ ठरणार आहे की जागा किती आहेत, जागा किती आहेत आणि त्यानुसारच उमेदवारही घेतले जातील. सर्वात प्रथम इथे जर एकूण पदे पाहिली आपण तर अनुसूचित जातीची आहेत एकशे बेचाळीस, अनुसूचित जमाती आहेत एकशे पन्नास, विमुक्त जाती म्हणजे या ठिकाणी पहा एन टीच्या जागा आहेत एकोणपन्नास, चौपन्न, एकोणचाळीस आणि अडोतीस आणि विशेष मागास प्रवर्ग जो आहे तो त्याच्या सेहेचाळीस जागा आहेत. इतर मागास वर्ग जर आपण पाहिला तर चारशे बावन्न जागा आहेत. आर्थिक दुर्बल घटक एकशे पंच्याऐंशी म्हणजे ई डब्ल्यू एस. त्यानंतर एस ई बी सी जर आपण पाहिलं सामाजिक व शैक्षणिक मागासवर्ग तर एकशे पंच्याऐंशी आणि ओपन कॅटेगरी जी आहे ती पाचशे सहा जागा आहेत. पण पहा मित्रांनो, ह्या जागा या कॅटेगरी आपण ज्यांचा उल्लेख केला संपूर्ण त्यांच्यासाठी आहेत का तर नाही, त्यामध्ये सुद्धा समांतर आरक्षणात विभागणी केल्या जाते. म्हणून तुमच्यासाठी नेमक्या जागा किती आहेत याची तुम्हाला कल्पना यायला हवी याच्यावरून. आता तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये मोडता त्यामध्ये ह्या ज्या जागा आहेत त्या संपूर्ण तुमच्या कॅटेगरीसाठी आहेत, पण सर्वसाधारणसाठी नाही. अशा एकूण अठराशे सेहेचाळीस जागा आहेत, पण इथे समांतर आरक्षणामध्ये त्यांची विभागणी केली जाते. मन म्हणजे जर तुम्ही सर्वसाधारण गटातून येत असाल म्हणजे कोणतंही समांतर आरक्षण नाही, जसं की महिला, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अनाथ, खेळाडू, अंशकालीन पदवीधर यामध्ये जर तुम्ही बसत नसाल तर तुम्हाला कोणत्या जागा आहेत, तर हा जो पहिला या ठिकाणी पहा, जी पहिली लाईन आहे त्यामधील जागा तुमच्यासाठी आहेत सर्वसाधारण. अनुसूचित जातीच्या आहेत सत्तेचाळीस, अनुसूचित जमातीच्या आहेत अठ्ठेचाळीस, विमुक्त जातीच्या सतरा, अठरा, बारा, बारा, विशेष मागास प्रवर्गाच्या पंधरा, इतर मागास वर्गाच्या एकशे अठ्ठेचाळीस, आर्थिक दुर्बल घटक साठ, सामाजिक व शैक्षणिक मागास वर्ग साठ आणि खुला जो आहे तो एकशे सदुसष्ट जागा आहेत. म्हणजे या ठिकाणी जर तुम्ही ओपन कॅटेगरीमधून येत असाल आणि सर्वसाधारण गटातून येत असाल तर तुमच्यासाठी ॲक्च्युअल जागा आहेत त्या म्हणजे एकशे सदुसष्ट. आता जे काही महिला वर्ग आहे त्यांच्यासाठी तीस टक्के जागा आहेत, त्यामुळेच त्यांच्या देखील इथे पाहू शकता अगोदर आहे वरती कॅटेगरी, त्यानंतर आहे त्यांच्या ह्या संपूर्ण जागा. तर आता इथे ओपन कॅटेगरीचा आपण जर विचार केला तर ओपन कॅटेगरीच्या जागा किती आहेत एकशे सदुसष्ट आणि जवळपास आपण म्हणू शकतो की चारशे कॅ कॅन्डिडेट हे एकशे ऐंशी प्लस आहेत. किती? एकशे ऐंशी किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स असणारे कॅन्डिडेट हे चारशेच्या जवळपास आहेत आणि जागा आहेत ओपनच्या त्या म्हणजे एकशे सदुसष्ट. तर आता या चारशेमध्ये काही महिला देखील असू शकतात आणि काही पुरुष देखील असू शकतात. या दोन्हीची तुम्ही टोटल जरी केली तरी तीन चारशेपर्यंत तर जागा जातच नाही, साधारणतः तीनशे सव्वा तीनशेपर्यंत ह्या जागा जातात आणि त्यामुळेच हा कट ऑफ जो आहे तो ओपनचा एकशे ऐंशीच्या खाली येणार नाही. इव्हन त्याच्यापेक्षा जास्त तो जाऊ शकतो, म्हणजे एकशे ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशीपर्यंत देखील तो जाऊ शकतो, पण एकशे ऐंशीच्या कमी कट ऑफ येईल असं वाटत नाही. त्यामुळेच ओपन कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो आपल्याला एकशे ऐंशी प्लस लागेल असा आपण अंदाज जो आहे तो वर्तवू शकतो. त्यानंतर आपण इथे कॅटे इतर कॅटेगरीसुद्धा पाहणार आहोत, पण त्यापूर्वी जे नॉर्मलायझेशन तुमचं झालं ते या ठिकाणी पाहूया. इथे पहा मित्रांनो, हा आहे तुमचा निकाल आणि हे पहिल्याच पानावर आपण आलेलो आहोत. आणि नॉर्मलायझेशनचं जर बोलायचं झालं तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एकशे अडुसष्ट मार्क होते, एकशे सत्त्याण्णव झाले, एकशे बासष्ट मार्क होते, या ठिकाणी सुद्धा एकशे सत्त्याण्णव झालेले आहेत. म्हणजे यांचा जर तुम्ही एकशे बासष्ट वरून किती झालेले आहेत एकशे सत्त्याण्णव, म्हणजे किती मार्क्स वाढलेले आहेत तर पस्तीस, पस्तीस मार्कांचं नॉर्मलायझेशन झालेलं आहे. आणि स्कोर जो आहे या कॅन्डिडेटचा एकशे बासष्ट वरून गेलेला आहे तो म्हणजे एकशे सत्त्याण्णव वर. तर आता एकशे सत्त्याण्णव, चौऱ्याण्णव, चौऱ्याण्णव खाली पहा, इथे तुम्ही पाहू शकता त्र्याण्णव, ब्याण्णव, एक्क्याण्णव, नव्वद, एकोणनव्वद असं जर खाली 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 आपण आलो तर आपल्याला बरेच कॅन्डिडेट हे एकशे ऐंशीच्या वर दिसतात आणि एकशे ऐंशीच्या वर बरेच कॅन्डिडेट असल्या कारणाने ओपनचा कट ऑफ हा एकशे ऐंशी प्लस जाईल असा अंदाज आहे. तसाच जाईल असं नाही, जागा जे आहेत त्या एकशे सदुसष्ट सदुसष्ट आहेत, त्यामुळे यामध्ये फेरबदल सुद्धा होऊ शकतो. पण शक्यतोवर चान्सेस हेच आहे की ओपनचा कट ऑफ हा एकशे ऐंशी प्लस जाईल. त्यानंतर जर ओबीसी पाहिला आपण तर ओबीसीचा कट ऑफ हा एकशे पंच्याहत्तरच्या जवळपास लागण्याची शक्यता आहे. ओबीसी ही जो कट ऑफ आहे तो एकशे पंच्याहत्तर प्लस लागू शकतो. आणि जर महिलांचा विचार केला तर दहा गुण तुम्ही कमी पकडू शकता. म्हणजे जसं की ओपन कॅटेगरी जर पाहिला आपण एकशे ऐंशी सर्वसाधारणसाठी सांगत आहोत तर त्यामधून जर तुम्ही महिला काढायच्या म्हटलं तर एकशे सत्तरपर्यंत तुम्ही महिलांचा कट ऑफ धरू शकता. ओबीसीमधील जर महिला असेल तर याच्यापेक्षाही तुम्ही सात ते आठ मार्क्स कमी पकडू शकता, म्हणजे एकशे अडुसष्टपर्यंत ओबीसीतील महिलांचा कट ऑफ जाऊ शकतो. पण सर्वसाधारण गटाचा जो कट ऑफ आहे ओबीसीचा तो एकशे पंच्याहत्तर प्लस राहण्याची शक्यता आहे.
त्यानंतर इतर कॅटेगरी जर आपण पाहिला, एन टी झालं, त्यानंतर सामाजिक एस सी बी सी झालं किंवा ई बी सी झालं, ई बी सी नाही तो तो विशेष मागास प्रवर्ग आहे म्हणजे एस बी सी आपण ज्याला असं म्हणतो, तर एस बी सी झालं, ई डब्ल्यू एस झालं किंवा ह्या ज्या कॅटेगरी आहेत त्या देखील ओ बी सीच्या आसपासच राहण्याची शक्यता आहे. म्हणजे जवळपास तुम्ही म्हणू शकता की एकशे एकशे चौऱ्याहत्तर प्लसच इतर कॅटेगरीसुद्धा राहण्याची शक्यता आहे. मग ते एन टीमधील कॅटेगरी असो, एस बी सी असो, ई डब्ल्यू एस असो, कारण की त्यांचा देखील कट ऑफ इथे जवळपास कुठे लागत असतो, एस सी बी सीचा सुद्धा. त्यानंतर जर तुम्ही याच्यापेक्षा कमी कट ऑफ म्हटला तर तो एस सीचा येऊ शकतो. एस सीचा कट ऑफ हा एकशे बहात्तर पर्यंतचा खाली जो आहे तो येऊ शकतो. एकशे बहात्तर, एकशे एकाहत्तर, एकशे बहात्तरच्या जवळपास लागण्याची शक्यता आहे एस सी कॅटेगरीचा कट ऑफ. आणि एस टीचा जर पाहिला आपण तर एस टी जो आहे तो एकशे अडुसष्ट पर्यंत येण्याची शक्यता आहे. एकशे अडुसष्ट याच्या मागे पुढे दोन एक मार्क मागे पुढे तुम्ही पकडून चला, पण एस टीचा जो कट ऑफ आहे तो एकशे अडुसष्ट, एकशे सदुसष्ट या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. आणि एस सीचा जर आपण पाहिला तर एकशे बहात्तरच्या आसपास लागण्याची शक्यता आहे. ओबीसीवर जर तुम्ही गेले तर एकशे पंच्याहत्तर, मग ते ओबीसी नंतर ई डब्ल्यू एस असो, एस बी सी असो, एस सी बी सी असो किंवा एन टीच्या कॅटेगरी असो, त्या देखील एकशे पंच्याहत्तरच्या आसपास लागण्याची शक्यता आहे. आणि ओपन जर म्हटलं तर एकशे ऐंशी प्लस कट ऑफ जाऊ शकतो. आता हे अंदाज आपण कशावरून वर्तवलेले आहेत, हे सर्व अंदाज आपण व्यक्त केले, त्यामध्ये तुमच्या जागा आणि ही जी काही विद्यार्थ्यांची लिस्ट आलेली आहे त्या लिस्टवरून आपण या सर्व गोष्टींचा अंदाज लावू शकतो. आता काही जण म्हणतील की मेरिट लिस्ट जी आहे त्यामध्ये सॉर्टेशन नाही केलेलं, तर पहा ही एक पी डी एफ माझ्याकडे आलेली आहे आणि ही कोणी ज्यांनी बनवली त्यांचा धन्यवाद. इथे तुम्हाला जे आहे डिसेंडिंग ऑर्डरमध्ये विद्यार्थ्यांची नावे मिळून जातील, म्हणजे अगोदर ज्यांना जास्त मार्क आहे त्यांची नावे, त्याच्यानंतर कमी कमी ज्यांचे मार्क्स होत जातील त्यांची नावे खाली येतील. अशी ही लिस्ट आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपला देखील उपलब्ध करून दिलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक तुम्हाला मिळून जाईल, त्या ठिकाणाहून तुम्ही ही लिस्ट डाउनलोड करू शकता. कारण की बीएमसीवर जी लिस्ट अपलोड झालेली आहे, म्हणजे बीएमसीने जो निकाल प्रसिद्ध केला त्यामध्ये विद्यार्थ्यांची नावे ही त्यांच्या रोल नंबरनुसार आहे, ना की मार्क्सनुसार. त्यामुळे आपल्याला कन्फ्युजन होतं की कोणाला किती मार्क्स आहे, कोण म्हणजे कमी मार्क्सवाला देखील वर आहे, जास्त मार्क्सवाला देखील खाली आहे. तर तो जो आहे मार्कांचा त्यामध्ये सिक्वेन्स नाहीये, पण इथे या ठिकाणी मार्कांचा सिक्वेन्स आहे. ज्यांना जास्त मार्क आहे त्यांची नावे वर आहे, ज्यांना कमी मार्क्स आहे त्यांची नावे खाली खाली होत गेलेली आहे. यामुळेच तुम्हाला एक कल्पना येऊ शकते की तुम्ही कितव्या रँकवर आहे किंवा कितव्या नंबरवर आहे आणि तुमच्या जागा किती आहेत, त्यावरून तुम्ही तुमचा अंदाज बांधून घेऊ शकता. तर आता तुम्हाला किती मार्क्स पडलेले आहेत ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कळवा. किती मार्कांचं तुमचं नॉर्मलायझेशन झालं ते देखील तुम्ही सांगू शकता. आणि जो काही रिझल्ट आहे तो तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवर आणि आपल्या ग्रुपवर पाहायला मिळून जाईल. या संदर्भात आणखी काही प्रश्न असतील, डाऊट्स असतील तर तुम्ही बिनधास्तपणे कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.